हिवाळ्याला सुरुवात झाली की बऱ्याच गोष्टी मिळायला सुरू होतात. विदर्भामध्ये तर शेंगा भरपूर प्रमाणात येतात तुरीच्या आणि या तुरीच्या शेंगांना अशा प्रकारे छान प्रकारे याचे दाणे काढून घ्यायचे. इतर जसे शेंगा असतात त्याचे जसे आपण दाणे काढून घेतो त्याचप्रमाणे याचे असे दाणे काढायचे आणि याची आमटी, भाजी वेगवेगळे प्रकार केले जातात तुरीच्या शेंगांच्या दाण्याचे आणि खूप खमंग होते ही आमटी आणि भन्नाट होते ही आमटी. चला तर मग तुरीचे दाणे या पॅनमध्ये छान असे टाकून घेतले आणि थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आणि तुरीचे दाणे छान असे मस्त परतून घ्यायचे आहेत आपल्याला. तुरीचे दाणे आपल्याला मस्त 1 ते 2 मिनिट असे छान प्रकारे असे परतून घ्यायचे आहेत. यामध्ये जो कच्चेपणा असतो दाण्यामधला तो निघून जाईल. तुरीचे दाणे छान मस्त असे परतले गेलेले आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा या दाण्यांनी असे अशा प्रकारे हे दाणे झालेले आहेत. हे बघा, आता आपल्याला असेच दाणे हे छान प्रकारे असे थंड होऊ द्यायचे आहेत. लगेचच गरम गरम मिक्सर मधून आपल्याला वाटून घ्यायची नाही आहेत. जर लगेच असे वाटून घेतले तर आमटी चांगली होणार नाही, कारण आपल्याला हे असे जाडसर पाहिजे आमटीसाठी दाणे. 15 मिनिट झालेले आहे. हे आपले तुरीचे दाणे जे भाजून ठेवलेले आहेत ते छान प्रकारे गार झालेले आहेत. आता आपण चालू बंद चालू बंद करून असे जाडसर मस्त याचं वाटण करून घेणार आहे मिक्सर मधून. ज्या पातेल्यामध्ये आपण तुरीचे दाणे छान प्रकारे भाजून घेतले ना त्याच पातेल्यामध्ये 2 पळी तेल घेतलेलं आहे आणि जिरं टाकून घ्यायचं आहे आपल्याला. तेलामध्ये जिरं छान मस्त असं तडतडलं, कढीपत्त्याची 4 ते 5 अशी पाने घ्यायची, ती पाने टाकून घ्यायची आणि कढीपत्ता लगेचच तडतडला की लगेचच आपल्याला लहसून घ्यायचा आहे आणि लहसून असा मी जाडसर असा वाटून घेतलेला आहे आणि लहसून या भाजीसाठी जास्तच घ्यायचा आहे आणि लहसून आपल्याला छान असा सोनेरी रंगाचा होईपर्यंत मस्त परतून घ्यायचा आहे. लहसून छान असा सोनेरी रंगाचा झालेला आहे. आता यामध्ये ही हिरवी मिरची आहे, हिरवी मिरची छान प्रकारे अशी जाडसर मस्त वाटून घेतली. आता हिरवी मिरचीची पेस्ट अशी टाकून छान प्रकारे 1-2 मिनिट आपल्याला असं परतून घ्यायचं आहे. 1-2 मिनिट हिरवी मिरची छान प्रकारे परतून झाल्यावर ही हळद आहे, हळद टाकून घ्यायची 1 चम्मच आणि हळद पण छान प्रकारे अशी मस्त परतून घ्यायची आहे. ही कोथिंबीर घेतलेली आहे, कोथिंबीर सुद्धा या फोडणीमध्ये अशी टाकून घ्यायची आहे आणि मस्त हे असं एक फिरून घ्यायचं आहे आपल्याला 1 मिनिट. आता ही छान प्रकारे मसाले सर्व छान प्रकारे असे मिक्स झालेले आहे. यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे आपल्याला.
फोडणीला छान प्रकारे उकळी आली की यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. बघा असं मस्त जाडसर वाटण वाटून घेतलेलं आहे. हे वाटण आता या उकडीमध्ये असं मस्त आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला हवं असेल पाणी, जेवढी आमटी तुम्हाला घट्टसर हवी की पातळसर हवी आपल्या आवडीनुसार यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. आमटीमध्ये मी थोडंसं पाणी अजून टाकून घेते. आपण तुरीचे दाणे छान प्रकारे असे भाजल्यानंतर 15 मिनिट ठेवल्यानंतर वाटून घेतल्यामुळे छान प्रकारे मस्त असे वाटल्या जातात. जर तुम्ही लगेचच भाजल्यानंतर दाणे वाटून घेतले तर अशा प्रकारे चांगली चव येत नाही आमटीला. बघा आमटी एकदम छान प्रकारे अशी मस्त अशी छान झालेली आहे आणि ही अशा पद्धतीने जर तुम्ही आमटी केली ना तर अतिशय खूप छान भन्नाट लागते ही आमटी. आमटीला छान प्रकारे उकळी आलेली आहे. 1 मिनिट अशाच प्रकारे आपण छान मस्त मंद गॅसवर छान उकळू देऊया आमटी. मस्त 1 मिनिट झालेला आहे. आमटी छान प्रकारे शिजलेली आहे. आता आपल्याला गॅस बंद करून ठेवायचा आहे आणि आमटी आता छान प्रकारे आपण वाढून घेऊया. मस्त अशी चमचमीत तुरीच्या दाण्याची आमटी तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा आणि तुम्हाला माझी रेसिपी कशी आवडली कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ जराही आवडला असेल तर तुमच्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका.